रामकृष्ण हरी. आवाहन विसर्जन हेची भजनाचे लक्षण, सकळ जाणती सज्जन मी काय सांगा. दासबोधामधील ही ओवी. आवाहन आणि विसर्जन. आपण गणेश उत्सवात गणपतीच्या मूर्तीत ईश्वरी शक्ती आली असे समजून आव्हान म्हणजेच त्याला बोलवतो, म्हणजे मंत्राने बोलवतो आणि उत्सव आटोपला की त्या मूर्तीचे विसर्जन करतो. कोण विहिरीत, कोण नदीत, पण पाण्यातच विसर्जन करतात. हे सगळं व्यावहारिकदृष्ट्या मूर्तीबाबत योग्य. आता आपण ज्ञानाच्या पातळीतील टप्पे पाहत आहोत. मग जरा वरचा अर्थ लक्षात घेऊन ह्या दृश्यात जेवढ्या घटना घडतात तेवढ्या सगळ्या अंतरात्म्यामुळेच आहेत. नामदेवाला कुत्र्यात पांडुरंग दिसला म्हणजेच काय, तर अंतरात्म्याचे अस्तित्व सर्वत्र बघणे हे भजनाचे लक्षण आहे. आवाहन विसर्जन हेची भजनाचे लक्षण. आणि नाथांनी गाढवात रामेश्वर पाहिला. अंतःकरणातलं प्रेम भजनानं नामस्मरणानं जागृत झालं की अंतरात्म्याचं अस्तित्व खोलवर जाणवतं आणि त्यालाच आवाहन म्हणतात. निरंजन परब्रह्म तेच त्याचे माहेर आणि तेच त्याचं स्व स्वस्थान असतं. त्याला मूळ स्थानावर पोहोचवणं हेच विसर्जन. याचाच अर्थ आपण विवेकानं अंतरात्म्याच्या शक्तीबरोबर मूळ निरंजन परब्रह्मपर्यंत पोहोचवणं आणि त्यातच दडी मारणं हे होय. आणि ज्यांना हे नित्य साधता येतं ते संत आणि सज्जन, त्यांच्याच सानिध्यात आपल्याला हे शिकायला मिळतं. रामकृष्ण हरी.